तर आम्ही त्या दिवशी लग्नाला चाललो होतो. तर हा व्हिडिओ त्या दिवशीचा आहे. तर इथून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला नव्हता, तर मी आता तुम्हाला तो शेअर करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर त्यांनी हॉटेलवर लग्न ठेवलेलं होतं. तर त्या हॉटेलकडं जाण्याचाच हा रस्ता आहे. तर राजवाडा म्हणून एक हॉटेल आहे, खूप प्रशस्त असे हॉटेल आहे. आणि जे राजे महाराजे होते की नाही, त्यांनी जे राजवाडे बनवलेले होते ना, तर त्या टाईपमध्ये तो बनवलेला होता. तर त्याचं नावही तसंच ठेवण्यात आलेलं आहे, राजवाडा. तर आम्ही आता तिथं पोहोचलो. तर तुम्हाला थोडीशी साईडनं दिसलंही असेल, थोडंसं राजवाड्यासारखं ते हॉटेल आहे. तर त्या हॉटेलवर त्यांनी लग्न ठेवलेलं होतं. तर आम्ही आत गेलो. आत गेल्याच्यानंतर आम्ही थोडंसं तिथं आजूबाजूला पाहिलं तर खूप छान आणि प्रशस्त अशी मोठी जागा होती, म्हणजे लग्न लावण्यासाठी. तर इथं आम्ही आत आले तर मला ताई भेटल्या, ज्या ताईच्या पुतणीचं लग्न होतं ना, तर ह्या ज्या बसलेल्या आहे ना, तर ह्या ताईच्या पुतणीचं लग्न होतं. तर त्या म्हणत सगळेजणी बिझी होते आपापल्या कामामध्ये. तर त्या मला म्हटल्या की तू मला एकदा गजरा लावून दे. तर मी त्यांना गजरा लावून दिला. आणि ह्या दिसताय ना तुम्हाला ग्रीन कलरच्या साडीवाल्या, तर त्या नवरी मुलीची आई आहे. तर त्या ताईचाही स्वभाव इतका छान वाटला मला, कारण मी पहिल्या वेळेस त्यांना भेटले तर त्या खूप छान बोलल्या माझ्यासोबत. तर मी ताईला गजरा लावून दिला आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर आले. तर बाहेर आल्याच्यानंतर खूप मोठी आणि प्रशस्त अशी जागा आहे हॉटेलची, म्हणजे खूप सारे लोक बसू शकतात. तर तिथं आल्याच्यानंतर तिथं त्यांनी हे रुखवंत ठेवलेला होता. तर इतकी छान त्यांनी सजावट केलेली होती. तर ते पाहून मला इतकं छान वाटलं. म्हणजे त्यांनी प्रत्येकाचा लग्नात ज्या विधी केल्या जातात ना, तर त्या विधीचा त्यांनी प्रत्येकाचा तिथं सीन दाखवलेला होता. कारण हळदीचा, फेऱ्यांचा, लग्नाचा, तर नवरदेव नवरी फेरे, मुलाची आई मुलीची आई यांच्या भेटी, आणि विशेष म्हणजे चुड्या भरण्याचासुद्धा ते तर त्याचासुद्धा त्यांनी तिथं असा एक सीन तयार केलेला. तर इथं समोर तुम्हाला दिसत असेल तर त्यांनी इथं अयोध्या नगरी म्हणजे रामाचं जे मंदिर आहे ना, तर तेही त्यांनी इथं एक सॅम्पल म्हणून ठेवलेलं होतं. तर इतकं सुंदर आणि छान त्यांनी ते बनवलेलं होतं. म्हणजे ते असं वाटत होतं की खरंच आपण अयोध्या नगरीतच आलेलो आहे असं मला म्हणजे ते पाहून असं वाटलं. तर त्या दादांना इतकं छान वाटलं की ही ताई प्रत्येक गोष्ट अशी निरखून पाहते, म्हणजे मी सगळं व्यवस्थित असं मन लावून सगळं पाहिलं. तर त्या दादांनी मला त्यांचा ॲड्रेस दिला, म्हणजे त्यांचं कार्ड दिलं मला त्यांनी. तर जर कोणाला गरज असली म्हणे ताई तर तुम्ही नक्की द्या. तर हे बघा इथं प्रत्येक गोष्टीचा त्यांनी असा सीन केलेला होता. तर खूप छान वाटलं ते मला पाहून. आणि हे बघा इथं तर खूप छान वाटलं, असं काहीतरी वेगळं वाटलं. कारण जे प्रत्येकजण आलं तर ते प्रत्येकजण तिथं थांबत होतं आणि सगळेजण नंतर पाहून नंतर मग ते खुर्च्यावरती बसण्यासाठी जात होते. तर समोर इथं ह्या ताईसुद्धा बसलेल्या होत्या, कारण छोटे छोटे मुलं इतके त्रास देत होते, कारण ते घडी घडी येऊन त्याला हात लावत होते. तर त्या ताई म्हणत होत्या की त्याला हात लावू नका, कारण खाली पडला म्हणजे ते खराब होणार.
तर ते आम्हाला म्हणजे त्या प्रत्येक बाळाला असं सांगत होत्या लेकरांना की त्याला हात लावू नका. तर हे बघा इथं त्यांचं हे कार्ड आहे. तर चला मग आता मी मग खुर्चीवरती बसते, कारण मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवलं. तर खूप छान आणि खूप सुंदर असं काहीतरी वेगळं पाहायला भेटलं, असं म्हणजे मला छान वाटलं ते पाहून. तर इथं ऑर्केस्ट्रासुद्धा लावलेले होते. तर इतके छान गाणी म्हणत होते ते, तर खूप छान म्हणजे मस्तपैकी असं छान वाटलं. तर नवरी मुलगी आणि नवरदेव मुलगा इतके सुंदर जोडपं होतं, खूप छान आणि म्हणजे एकदम सुंदर असे हे जोडपं होतं. तर त्याच्यानंतर मग ते तिथं माहिती पडलं की लग्नाला बराच वेळ आहे. तर मग आम्हाला तिथे आमचे नातेवाईक भेटले, तर आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्या, कारण तिथं मग बराच वेळ बाकी होता लग्नाला. तर आम्ही थोड्या वेळ तिथं मग जे भेटले त्यांच्याशी गप्पा मारून घेतल्या, कारण मग लग्न लागल्याच्या नंतर आम्ही लगेच घरी जाऊ. तर ह्या ताई म्हणे, ताई आपण जेवण करून घेऊ, कारण लग्नाला बराच वेळ आहे. तर त्यांनी छान असा स्वयंपाक पण बनवलेला होता. इथं छान वांग्याची भाजी, वरण भात, शेव आणि छान असा शिरा बनवलेला होता. तर इथं हे दिसतंय तुम्हाला, हे सगळ्या नवऱ्या मुलीच्या कोणी काकू, सगळ्याच काकू असतील बहुतेक. तर ही आपल्याकडे एक पद्धत आहे की लग्नाच्या दिवशी जेव्हा लग्न लागतं तर तेव्हा मुलीच्या आई म्हणजे ज्या काकू आणि आई असतात तर त्या तुळशीला पाणी घालतात. तर तिथं माझ्याशी परत त्या नवरीच्या आई बोलल्या हे बघा. तर खूप छान स्वभाव आहे त्या ताईंचा, मला खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि त्याच्यानंतर सगळेजण वाट पाहत होते की अजून म्हणजे किती वेळ आहे बा लग्नाला, कारण बराच वेळ झालेला होता. आणि आता आपल्याकडे एक अशी पद्धत निघाली की लग्न खूप उशिरा लावतात. तर ते उशिरा लावल्यामुळं जे लांबून आलेले लोकं असतात ना, तर त्यांना जाण्यासाठी खूप त्रास होतो. तर वेळेवर लग्न लावणं खूप जरुरी आहे, कारण बरेच जणं गाडीवर म्हणजे बाईकवर येतात, तर त्यांना कसं खूप त्रास होतो जाण्यासाठी. तर कसं आता ही पद्धतच झालेली आहे की खूप उशिरा लग्न लावतात. तर इथं दोघांचं आगमन झालेलं आहे. तर खूप छान जोडपं आहे. तर मला त्या नवरदेव मुलाचं नाव तर एवढं आवडलं, इतकं सुंदर नाव होतं त्या मुलाचं, कान्हा, आणि मुलीचं नाव पल्लवी, असं सुंदर हे जोडपं. तर ह्या जोडप्याला माझ्या तर तिथं सगळ्या बसलेल्या मंडळीकून सगळ्यांकून त्यांना पुढच्या येणाऱ्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर इथं त्यांचं आगमन झालेलं आहे. तर आता आणि त्यांनी म्हणजे लग्न लगेच 2 मिनटातच लावलं, कारण तिथं काही भाषणही झाले नाही आणि कोणाचा सत्कारही केला नाही त्यांनी. तर हे एक छान आणि विशेष वाटलं. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी खूप म्हणजे सत्कार होतात, त्याच्यात खूप वेळ जातो. तर त्यांनी तसं न करता पटकन लगेच 2 मिनटात त्यांनी लग्न लावून घेतलं. तर ते पण खूप छान वाटलं. तर म्हणजे ही प्रथाही खूप चुकीची आहे. खूप खूप वेळ ते भाषणं करणं, सत्कार करणं, त्याच्यात खूप वेळ जातो. तर वेळेअभावी त्यांनी पटकन लग्न लावून घेतलं, कारण पहिलाच बराच वेळ झालेला होता. तर खूप सारे मंडळी म्हणजे लोकं आलेले होते लग्नाला. तर तर इथं त्यांनी छान अंतरपाट धरून असं हे जोडप्याचं लग्न लावलं. तर ते पण खूप छान वाटलं, कारण आता सहसा कोणी अंतरपाट धरत नाही, कारण ती जुनी प्रथा आहे. पण त्यांनी अंतरपाट धरून लग्न लावलं. आता बरेच जण खुर्चीवर बसतात आणि लग्न लावतात, पण त्यांनी तसं नाही केलं, छान अंतरपाट धरला. तर ज्या ताईच्या पुतणीचं लग्न होतं ना, तर त्या ताईचे म्हणजे 4-5 दिवस अजून एकत्र आहे, म्हणजे जॉईंट फॅमिली एवढी मोठी. तर हे जॉईंट फॅमिलीमधलं लग्न केलं ताईच्या दिरानं.
नाही.
तर चला मग लग्न लावलं त्याच्यानंतर, कारण आम्ही जेवलेलो होतो तर मग आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही. तर देवांशले फटाके पाहायचे होते, मग आम्ही 5-10 मिनटं ते तिथं थांबलो, कारण मुलांनाही खूप म्हणजे त्यांचा एन्जॉय व्हायला पाहिजे. तर आम्ही त्याच्यासाठी थोड्या वेळ थांबलो, फटाके पाहिले, त्याच्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण बराच वेळ झालेला होता. लग्नालाच पहिलाच उशीर झालेला होता, म्हणजे खूप उशिरा लग्न लागलं. तर त्याच्यानंतर मग आम्ही काही 5-10 मिनटं थांबलो आणि लगेच निघून आलो. तर चला ताईंनो आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण इथून आम्हाला जाण्यासाठी 15-20 मिनटं लागतात, कारण बरंच म्हणजे अंतर आहे घराचं आणि त्या हॉटेलचं, कारण जवळपास सगळ्या हॉटेल एका ह्याच साईडनं येतात. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.